प्रभाग क्रमांक 7 मधील महात्मा ज्योतिबा फुलेनगर, महाले नगर, समता नगर येथील अतिक्रमित घरे नियमानुकूल करा या मागणीकरिता फुलेनगर, महाले नगर नियमानुकूल समितीच्या वतीनं क्युमाईन क्लब येथे बेमुदत उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. मनपा प्रशासनाला वेळोवेळी निवेदन, आंदोलन व तक्रारी करूनही दखल न घेतल्यानं समितीच्या वतीनं उपोषणाला आजपासून सुरुवात करण्यात आली आहे. मनपा प्रशासनाने लवकरात लवकर सदरचा प्रश्न सोडवावा अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे.
मी सुरेश अंबरनाथ लोंढे, महात्मा ज्योतिबा फुले नगर, महाले नगर आणि समता नगर रेग्युलाइज होण्यासंदर्भात समितीचा अध्यक्ष या नात्याने गेल्या 3 वर्षापासून पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत झोपडपट्ट्या ॲक्ट अतिक्रमण झोपडपट्ट्या ह्या रेग्युलाइज व्हाव्यात याच्यासाठी गव्हर्नमेंट, केंद्र सरकार आणि राज्य सरकारने GR काढलेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी आजपर्यंत होत नाही. आम्ही गेल्या 3 वर्षापासून प्रस्ताव टाकून आमच्या जवळजवळ 75% कामं महानगरपालिकेमार्फत आम्ही बळजबरीने करून घेतलेले आहेत, परंतु आजपर्यंत सातबारा उतारा रेग्युलाइज होण्यासाठी जे आम्ही धडपडत आहोत गेल्या 3 वर्षापासून ते आजपर्यंत होत नाही. आणि म्हणून मध्यस्थी दोनदा आम्ही उपोषणाला बसलो. आमच्या फुलेनगर, महाले नगर आणि समता नगरमधील वासी सगळे उपोषणाला बसले होते, परंतु यावेळेस बी सर्वजण येणार आहेत, येत आहेत, कारण हे बेमुदत उपोषण आहे. इथून आजपासून पुढे बेमुदत उपोषण राहील. ते जोपर्यंत नगरपालिका आम्हाला ठोस असं आश्वासन देत नाही तोपर्यंत हे उपोषण कायम राहील. आणि रेग्युलाइज म्हणजे सातबारा घेतल्याशिवाय आम्ही उठणार नाही अशी आमची या ठिकाणी हे झालेली आहे. आणि 2-4 दिवस, 5 दिवस आम्ही बसणार, त्यानंतरही जर नाही झालं तर 5 दिवसानंतर आमरण उपोषणाला नगरपालिकेच्या विरुद्ध आणि या प्रशासनाच्या विरुद्ध आम्ही बसणार, याची आपण काळजी घ्यावी हीच विनंती.
याप्रसंगी सुरेश लोंढे, लक्ष्मण खैरनार, रविराज सोनार यांच्यासह समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.